हा, विचारा सर.
तू कसा काय बनवला?
चिकन माती का बनव.
चिकन माती आहे ती. काय बनवलंय बेटा?
नाग.
नाग. फक्त नाग आहे का?
नाही.
काय काय सांगा बरं.
शंकर.
काय ते?
पिंडी.
शिवपिंड आहे. अजून हे काय फुलं कोणकोणती आहेत?
जास्वंद. आरती.
आणि हे काय आहेत रे बेटा? हे काय म्हणतात त्याला? हा, काय म्हणतात?
कांदे.
कांदलं. हे काय आहे? गवत. हे काय बनवलंय?
दिवा.
हे काय आहे?
लाडू.
लाडू, दिवा. Very good, very good. हा, चला इकडे. अरे वा, नागपंचमी निमित्त सगळ्यांनी दाखवा. पाठी का लपलेत? हा, व्हेरी गुड, छान.
नाग पिंडी पण.
आणि हा मोठा काय बॉक्स कसला आहे हा?
बॉक्स कसला बनवला?
मंदिर आहे का ते? मंदिर, देवारा बनवलायस. काय म्हणतात त्याला? देवारा. हा, हे नागपंचमी आपल्याकडे साजरी केली जाते ना? नागावरून आपल्या एका राज्याचं नाव माहिती आहे कोणतं आहे? देशात आपल्या जिल्ह्याचं कुठलं आहे?
नागपूर.
नागपूर. आणि राज्य माहिती आहे का कुठलं आहे भारतात?
नागालँड.
कुठलं आहे? नागालँड. टाळ्या वाजवा. क्या बात आहे, लक्षात आहे तुम्हाला, बरोबर की नाही? म्हणजे आपल्या देशामध्ये नागाच्या नावावरून राज्य आहेत, देश आहे, आपला जिल्हे आहेत. व्हेरी गुड, छान बेटा. हा सर, इकडे दाखवा पोरींनो. Very good. आता यांना क्रमांक द्यायचा आहे सर. क्रमांक देणाऱ्याला बक्षीस आहे, त्याला मिळेल त्याला क्रमांक. तुमचा कुठे आहे नाग? दाखव ना, लपवून ठेवला बिळात.
यश, दाखव ना.
अरे वा, छान बनवलंय. Very good. Marathi महिना कोणता चालू आहे रे? हा, कोणता चालू आहे?